बाईसाठी. सोसाट्याचा वारा येतो. चौकात मेणबत्ती सावध होते. म्हणते, हे वाऱ्या, खबरदार, तिथेच थांब. मी भिजणार नाही, आधीच सांगून ठेवते. थोडा हडबडतो वारा. म्हणतो, का? मेणबत्ती म्हणते, नाही विझणार मी. भर बाजारात, रस्त्यात खुलेआम चालू शकत नाही बाई. तोपर्यंत मी जळत राहीन. माझ्या प्रत्येक ज्योतीमध्ये एक बाईची ज्योत आहे. अत्याचारानंतर ती चौकात लावते मला. पाहत राहते शांत माझ्याकडे. तिचं मौन बोलतं मला. मिळत नाही तिला न्याय. पीडित महिलेचा आवाज हरवला आहे न्यायालयात. म्हणून मी जळते आहे. तू सैरावैरा धावून येतोयस का? कोणाची सुपारी घेऊन असा बेभान धावतो आहेस? म्हणून मी विझत नाही. त्यांना आशेचा एक किरण दाखवते आहे. पीडित मुलीच्या फोटोकडे वारा क्षणभर थांबला. शर्मेनं मान खाली नमवून निघून गेला. मग मी जळत राहिले रात्रभर बाईसाठी, तिच्या अत्याचाराच्या वेदनेचा आवाज ऐकत, तिच्या अत्याचाराच्या वेदनेचा आवाज ऐकत.